उपराष्ट्रपती निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीची मतं फुटल्याचा दावा शिवसेना खासदार Naresh Mhaske यांनी केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पाच मतं फुटली तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन खासदारांनी सत्ताधाऱ्यांच्या उमेदवाराला मतदान केल्याचा दावा Naresh Mhaske यांनी केलेला आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, याच उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसंदर्भातली बातमी आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीची मतं फुटल्याचा दावा शिवसेना खासदार Naresh Mhaske यांनी केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पाच मतं फुटली तर शरद पवारांच्या दोन खासदारांनी सत्ताधाऱ्यांच्या उमेदवाराला मतदान केल्याचा दावा Naresh Mhaske यांनी केलेला आहे. Naresh Mhaske यांनी हा दावा केलेला आहे, त्यामुळे राज्यातली सात मतं फुटल्याचा दावा केला आहे आणि त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.
ते महाराष्ट्रातून सर्वात जास्त क्रॉस वोटिंग झालेली आहे. युबीटी असेल, एन सी पी असेल, काँग्रेसमधलं प्रमाण कमी आहे, पण तो बाकीच्या पक्षातून सर्वात जास्त पर्सेंटेजमध्ये आम्हाला मतदान मिळालेलं आहे. महाराष्ट्राचा माणूस, महाराष्ट्राचे राज्यपाल नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास आणि एकनाथ शिंदे साहेब आणि त्याचबरोबर देवेंद्रजी यांनी केलेली स्ट्रॅटेजी यामुळे हे मतदान आम्हाला झालेलं आहे.
या निवडणुकीत महाविकास आघाडीची सात मतं फुटल्याची चर्चा सुरू झाली आहे.
असं आहे, ती चर्चा सतत चालू राहील. कशी फुटली, कोणाची फुटली यावरती चर्चा करण्यापेक्षा अधिक मतं त्या ठिकाणी मिळवण्यामध्ये एन डी ए यशस्वी झालं. मी सांगितलं की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय योग्य पद्धतीने व्यूहरचना करण्यामध्ये आली.
Zee twenty-four Taas.